घरी आलो, मित्राला आवाज दिला पाहिजे. मित्र हो, हो, मित्र माझ्या, मित्र, मित्र, मित्र हो, हो मित्र.
दोस्ता, नमस्कार, नमस्कार, आल्या?
नमस्कार, नमस्कार. आलो.
का म्हणत?
बिलकुल पोराला घेऊन ये म्हणा.
का म्हणते?
हो, बिलकुल ठोकवीनच घेऊन आलो दोस्ता.
ठीक आहे, ठीक आहे, दोन शब्द पत्नी बरोबर बोल.
हो, बोलून घेणं तयारी का विचार नका.
हो, हो, हो. कारभार कारभार जगा माझ्या लाडाची नारी सविता, सविता, सविता ग सविता. ए सविता.
काय हो?
झाली तुझ्या मनाची इच्छा पूर्ण?
माझ्या मनाची इच्छा?
आता तरी विचार कर. अगं, या एका हाराला दोन तुकड्या नको लावू. जो आपला संबंध आहे, जे आपले आचार विचार आहेत, इथंच राहू दे, आज नाही उद्या देईल परमेश्वर.
मी विचार करून बोलत असेल की नाही तुम्हाला?
म्हणजे जाऊ दे, राहू दे ना. आहे म्हणते मुलगी, पण आता काही बिघडलं नाही, विचार कर.
विचार करून सांगितले मी. तुम्ही दुसरं लग्न करायचे म्हणजे करायचं. काय होणार आहे हो? अहो, येणार तर माझ्या बहिणीसारखी राहणार, मी माझ्या बहिणीसारखं सांभाळ करणार तिचं.
ठीक आहे.
आम्ही कधी भांडण करणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे. आता तुझी इच्छा आहे, पण मला खुशी नाही.
का बरं खुशी नाही तुम्हाला?
मला खुशी नाही, माझा विश्वास त्या परमेश्वरावर आहे. आज नाही उद्या परमेश्वर जरूर देईल, लक्षात ठेव.
तुमचा विश्वास त्या परमेश्वरावर असेल, माझा विश्वास नाही आहे त्या परमेश्वरावर आता.
अशी बोलू नको, वेड्यासारखी नको बोलू.
का नाही बोलणार?
बाबाची शिकवण आहे, रागाचे बंद करू नये. आणि काय बोलत आहेस तू? तुला वाटत नाही परमेश्वर देईल म्हणून? माझा विश्वास आहे त्या परमेश्वरावर. आता तरी विचार कर, आपल्या जीवाचा विचार कर. घरामध्ये भांडण होती, झगडे होती, तू म्हणतेस मी तिला बहिणी, तिच्यासोबत बहिणीसारखी राहील म्हणून, पण हा मला नाही वाटत योग्य आपल्या शेवटपर्यंत साथ जाईल, गेल्या साथ जाईल म्हणून.
काय बाई, हे बोलते ते खरंच आहे का? मला ते काही कळतच नाही. रागाच्या भरात तुम्ही बोलून दिले की तुम्ही दुसरं लग्न करा म्हणून. कदाचित चांगली मिळाली ठीक होणार आणि नाही मिळाली तर काय करणार? हो, होणार. तर गोष्ट एक आहे, उद्या कधी तिला मुलगा झाला माझ्या घरी आल्याच्या नंतर ती खुशी यायला पण आणि खुशी मला पण होईल. काय करू, काय कळतच नाही.
जरूर तो पाहिले ते, पण मी यांनी लग्न करायचं नाही त्यांच्यासोबत. अहो कुठे गेल्या होत्या?
हा, ऐकून राहिलो त्या गोष्टी घरात, पण मला खूप नाराजी आहे सविता, मजाक नाही.
विश्वास करा ना, आजपर्यंत तुम्हाला कधीच काही नाही मागितली बा.
हा, हो नाही ना.
बरं, आज एक वस्तू मागत तुम्ही नाकार का करता?
अगं मी नाकारत नाही, तुझ्या शब्दाला सहमत आहे माझी, पण मी तुझा विचार करून राहिलो सविता.
मला एक सांगा, अहो एवढे दिवस आपल्या लग्नात मला मुलं बाळ नाही झाले, ते कधी आपल्या घरी आले, तिला कधी मुलं बाळ झाले, खुशी तुम्हाला होणार, खुशी मलाही होणार.
हा, हो ना, हा,
मला तो आई म्हणणार, तुम्हाला बाबा म्हणणार.
हे गोष्ट बरोबर आहे.
आनंदाची गोष्ट आहे हो.
ठीक आहे ना. मग
बरं, मुलगी आहे कुठली?
आहे कुठली नाही कुठली ते तुला का करायचं आहे? तू चाल आमच्या सोबत, मी जाईन. पसंत आली घेऊन ये. आता तू आहे बाईची जात, तुझ्या आचारा विचारामध्ये ते गोष्ट बसले पाहिजे, म्हणून मी तुला येतो. तू चाल, मी एकटा जाणार नाही.
ठीक आहे, मग जायचं.
चाल ना.
मग तुम्ही तर थोडंसं हसी खुशीत तरी राहा. तुम्ही का असं नाराज?
मला काय ती आजची गोष्ट आहे,
अहो कोणी दुसरं लग्न होऊन राहिले, नाराज तर मला राहायला पाहिजे ना.
त्याची गोष्ट त्याची चिंता करू नको. जेवढं दुःख तुला आहे तेवढं दुःख मला आहे, पण विश्वास माझ्या परमेश्वरावर आहे. तर तू त्या गोष्टीला मानायला तयार नाही.
अशी नको करा ना हो. आता तरी खुश व्हा थोडेसे.
मला खुशी नाही.
का बरं नाही?
तुझ्या बोलल्यावरून, तुझ्या शब्दावरून मी तयार झालो. दुसऱ्याचा बाळ घेऊन म्हटलं त्या गोष्टीला तू तयार नाही. माझ्या हाडाचा माझ्या रक्ताचा पाहिजे आहे तुला.
होय, जायचं.
ठीक आहे, चल बघ, चल ना, चल.
चला मग.
पती पत्नी निघले दारून रे, पती पत्नी निघले दारून, पती पत्नी विचार करून निघले दारून, गेले ते मुलगी पाहण्याला हो, मुलगी पाहण्याला हो, गेले ते मुलगी पाहण्याला हो, गेले ते मुलगी पाहण्याला हो, जवळच्या तेरी गावाला हो, धीरे धीरे हो देवरी गावाला हो, हो, धीरे धीरे हो धीरे. कविता, त्या मुलीचं नाव कमलाबाई आहे.
काय हो? कमला?
शिकले व शिकली सवरली मुलगी आहे.
अगं बया.
पण तिच्या भावाला दिलं काढू नाही म्हणे. आजपर्यंत ड्युटीवाल्याची वाट पाहिली, ड्युटीवाल्याची वाट पाहिली, ड्युटीवाला मिळेल, ड्युटीवाला मिळेल. कोणता ड्युटीवाला नाही म्हणून तो देवाला तयार झाला.
अहो, गोष्ट अशी नाही. तुम्ही काय विचार आणता मनामध्ये?
काहून?
त्याला नोकरीवाला नाही मिळाला, पैशावाला, जागा जमीनवाला मिळाला म्हणून तो तुम्हाला द्यायला राजी झाला.
असं नाही. मुलगी हो, नाव मुलीचे कमलाबाई रे. नाव मुलीचे कमलाबाई, बघाच्या ठाई, आनंद सर्व मनी भरला हो, सर्व मनी भरला हो, आनंद सर्व मनी भरला हो. नाराजी झाली सविताला हो, हो, धीरे धीरे हो धीरे. नाराजी झाली सविताला हो, हो, धीरे धीरे हो धीरे. सविता, मोठ्या हिमतीने म्हणून राहिली की दुसरी पत्नी करा.
काय हो?
जेव्हा माझं लग्न होईल, जेव्हा पदराची गाठ का दुपट्याची गाठ तिच्या पदराला लागेल, तेव्हा तुला काय वाटेल विचार कर.
मला काही नाही वाटणार.
अ?
मला काही नाही वाटणार. माझ्या मनामध्ये तसं काही विचार नाहीये. मला श्री मुलगा हवं म्हणजे हवं.
तर दुसऱ्याला घेऊन ना.
मला दुसऱ्याचं नाही, तुमच्या रक्ताचं पाहिजे. तुम्हाला काय नाही करत?
देईन ना परमेश्वर.
ज्याच्या राजाचा हातपर्यंत दिलं तर परमेश्वर.
बरा जमला दोघाचा जोड रे. बरा जमला दोघाचा जोड, होती आवड, पुत्र नाही माझ्या नशिबाला हो, पुत्र नाही माझ्या नशिबाला भगवंत धाव घे हाके लावो, धीरे धीरे होती. भगवंत धाव घे हाके लावो, धीरे धीरे होती. तू या म्हणण्यात खूप इच्छा नाही. चल मग.
चला मग.
चला, चला काकाजी. हो काकाजी. हो, हो. चिंतामणी, चला.
चला चिंतामणजी.
थांबा, हात धरो.
हात मुलीच्या कडे आहे?
हो, हो.
पाय सविता.
काय? होय.
आता तरी विचार पाय जमते.
हा, विचार करून झाली मी मुलगी पाहायला. विचार नको करा कशा गोष्टीचा.
चला, मित्राला आवाज द्या. मित्र हो, हो. मित्र माझ्या, मित्रा, मित्रा, मित्रा हो, मित्रा. हो मित्रा.
थोडं आवाज देऊन कोणाला बाहेर गेले पाहिजे बाबा.
तुम्हाला काय रात्रीचा चुकून थोडी काय?
अरे नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तुला पहिले सांगितलं का मी पाहुणे घेऊन येतो?
आला ना?
हो.
पाहुणे घेऊन आला का?
सर्व तयारी वगैरे झाली का?
अरे तयार आहे पूर्ण.
पूर्ण तयार आहे?
हो.
मग पाहुणे तर घरी जाणार आहे.
बसावं पाहुण्याला.
हो, हो. बसा, बसा. बसा, बसा. बसा नाही, एवढी हाताळली आहे घरी.
अहो, काय पुढच्या गिरच्या लावा मला ना खालचं बस.
आमच्या इकडे प्रथा खालचं बसावती आहे, बसावता आहे का नसे? बसा, चुपचाप बसा.
बसा या का?
जे प्रथा आहे त्या प्रथाप्रमाणे धोरण ना. काय बसा, बोला मुली.
चांगली पाहिजे हो.
दोस्ता.
हा.
तुझे कोण हे? आई वडील आहेत का कोणच?
नाही. हे पत्नी हो.
हा, हा, मुलगा. हा, हा, हा.
आहे, हा?
बरोबर आहे.
आहे ना? पहिले चांगलं ना, पत्नीचं पद्धत आहे.
बरोबर आहे. तो बरोबर आहे.
हो.
कास्तकारी माणसं आहेत ना?
कास्तकारचे माणसं रोजे कास्तकारी राबावं लागते. शिकला आहे.
हो का?
12वी पास आहे.
बरं, ठीक आहे, काय नाही. आपले साखर द्या.
हो, हो. बोला लवकर, बोला. बोला लवकर.
दोस्त, हा. बापरे. पोटणी रे एकदम मोठा आहे बाबा. भगवंत काम कोकणात का त्याच्या याच्यावर? तर आवाज दिला पाहिजे. बाई रे! काय देणार ते बहिणी.
बाई, ओ कमलाबाई, ताई. कुठे गेली बाबा?
काय दादा?
कुठे गेली बा?
घरामध्ये होती तयारी करत.
हा, हा. जा. पाहुणे आले. पाणी गिणी घेऊन ये.
हो का?
हो, पाणी घे बा. हा?
आताच घेऊन येतो.
पाणी घेऊन ये म्हणून मी काय आणलो? हा, लवकर. घ्या जो साहेब, पाणी घ्या. काय झालं? मगाशी सांगितलं मी लवकर काय घेऊन येऊन. बाई, घेऊन ये ना लवकर.
बाई पाहुणे आले ग. बाई पाहुणे आले ग. बाई पाहुणे आले ग मला बघाया.
बाई पाहुणे आले ग मला बघाया. बाई पाहुणे आले ग मला बघाया.
बाई पाहुणे आले ग मला बघाया. बाई पाहुणे आले ग मला बघाया.
बाई पाहुणे आले ग मला बघाया. बाई पाहुणे आले ग मला बघाया.
मला बघाया, मला बघाया, मला बघाया, मला बघाया, मला बघाया, मला बघाया. बाई पाहुणे आले ग मला बघाया. बाई पाहुणे आले ग मला बघाया.
मला बघाया, मला बघाया, बाई पाहुणे आले ग
अहो, त्या काकाजीला बोलवा ना बघ.
हो काकाजी, येता मग काकाजी या ना.
हो.
परमेश्वरा काका रे बाबा.
काऊनजी?
कविता हे तो विचार ना.
अहो, काकाजी आहेत का विचारायला विचारू?
विचारत मराठी विचार आहे ना.